लोकसभा उमेदवार
अभी काय होंगो इमा सजे सुनता होगा बाया आदमी बाद में चर्चा भी होगा कौन मंगल सिंगल औरंगाबाद को आए आणि वो ब्याह में आकर प्रचार करो डॉक्टर संघाचे आमदार उदय भाऊ राजपूत यांना समस्व आणि संजनाताई इथे आलेला आहे. कारण माझा हा विषय आहे, जरी मी वधूवरांना आशीर्वाद द्यायला आलो, पण एक संजनाताई एक विषय असा आहे, इथं वधू आणि वर एक माझ्या समाजातलं माझा वैयक्तिक वैयक्तिक प्रश्न मी जे बोलणार आहे आणि जो उमेदवार लोकसभा लढतोय डॉक्टर जीवन राजपूत, तर मी एक समाजाचा कार्यकर्ता आहे, त्याबद्दल दोन मिनिटं बोलणार आहे मी माझ्या आमच्या भाषेमध्ये, म्हणजे माझ्या आई बहिणी ऐकतील. तर देखो, लोकसभा निवडणूक बहनों जैसे तुम्हारा मंगलवार्ता चैनल देखे, मंगलवार्ता चैनल को लाइक करे, समाज की घटना देखे, तो मंगलवार्ता ना कभी सबको काही कहे नहीं, पण मंगलवार्ता मंगल सिंह सिंगल पहला तुमको पहली बार कह रहे कि समाज को उम्मीदवार डॉक्टर जीवन राजपूत. अभी तक महाराष्ट्र में कोई भी राजपूत समाज को उम्मीदवार खासदार की वास्ते उभं राहिली, लढे नाही. हा, आपला मग मराठी भाषिक, हिंदी भाषिक लढ्या होगा, पण आपलं गोंगलाडू सिंगल माहेर जे काही होंगो समजा शिरा असं कोई लढे नाही. तर पहिले बार डॉक्टर जीवन राजपूत उभे होय. अभी मग म्हणजे अभी काय होंगो इमा सजे सुनता होगा बाया आदमी बाद में चर्चा भी होगा कौन मंगल सिंगल औरंगाबाद को आए आणि वो ब्याह में आकर प्रचार करो डॉक्टर को, क्योंकि देखो आपण चार घर में आपलो सासू ससरो लाडा बायको आपला चार मत नहीं रहे. आता समज बात है, सौ जण आहे तर कंगल को पच्चीस जण आहे. अरे मंगले कोण है, मंगल सिंगल कोण है, ब्याह में आए सालों को समझे कि उन्हें डॉक्टर को प्रचार कर कर गए भले ऐसी बात होंगी. तो फिर मैं फिर से एक बार तुमको बहनों कह रहे तो मंगलवार्ता चैनल देखे तो जीवन डॉक्टर की निशानी अपने रिमोट कंट्रोल है आणि मारो मत है. देखो, जीवन डॉक्टर को निवड करना आपको संजना इधर बैठे थे, संजना को फिर से एक बार कह रहे हैं कि ये अलग पक्ष के संजना ताई, उधर से दानवे साहब आपको, इधर से जीवन डॉक्टर आपको, भाई संजय साहब भी उधर से खुद जानना मारो डॉक्टर जीवन राजपूत को इक्कीस नंबर की निशानी है, वो रिमोट कंट्रोल या चिन्ह है. तरी सबंस मारी माई बहिणांचं, मारा भाईंचं, मारा काकांचं, मारा दादांचं, म्हणजे मारा छोटा आहे. देखो, बाईंना सुने तर आदमी सुने, जशो बाईंना गवशो आदमी सुने. हर कोणता तो बाया बाया म्हणजे गृहमंत्री नाही, असं असं मत हे सत्य परिस्थिती आहे. असं नाही की म्हणजे तो आदमी का गया, पण बायाचे गाव आदमी सुने. मारी फिर से एक बार रिक्वेस्ट है, जीवन डॉक्टर को मतदान करो आणि जे रिमोट निशानी आम्हाला तेरह मे को, ठीक है, तेरह तारीख है, उको मतदान करो. आणि फिर से एक बार क्षमा मागू मग जे विजय हुआ हमारो महेर परिवार बोलता रहो घर, बोलता रहो घर. देखो, आपलो राजपूत समाज को वधूवर परिचय संमेलन है संभाजीनगर में, उका बाद में जाएगा, उका बाद में एक मेळावा है आपलो. अभी ये ना थोड़ा बोलूंगा, वो वाइट मत करते हो, क्योंकि सब अलग अलग पक्ष कर रहे. आपली चौदा मागणी राजपूत दो लाख लोग आया, संरक्षण मंत्री आए हो ना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संरक्षण मंत्री. चौदह मागण्या मतलब दो मागण्या, एक मागणी मान्य नहीं हुई. क्यों तो आप लोग कोई नेतृत्व करवा, कोई ना कोई तो लगे ना दिल्ली में, बरोबर है कि नहीं? कोई तरी रहे सब टेबल बजाओ एक लगे, ये तो आता जो है ना उदय वो मिर्जा तो ऊपर भी कोई लगे. तो चौदह मागण्या एक तरी मागणी मान्य नहीं आपली. जशी की नऊ मे नऊ मे को जयंती है, जयंती को सुट्टी लगे, आर्थिक विकास महामंडळ लगे आणि उका बाद म्हणजे कास्ट का जे फिरत आपलं लोक पन्नास हजार एक लाख जे मागे गाव गावात अठारह सौ सत्तावन को पूरा मागे, तो उनको उनकी भाषा में कोई लगा होगा आपका मतलब कोई नहीं है. तो जसे वनवान उसका सकल राजपूत समाज समझे भर भरकन पडते म्हणजे मकुदर वाट रहा की आपला समाज काहीतरी एकत्र आ गए. आणि या ब्याह का ठिकाण पर म्हणजे रिक्वेस्ट रिक्वेस्ट कर कर मग भेजो है कि बोलो यह बहुत बड़ी बात है, म्हणजे यह समाज की मकुदर वाटे. तो फिर से विनती करो को दिलीप हो गए आपका डॉक्टर साहब को, तो फिर से एक बार विनती करो डॉक्टर जीवन राजपूत को रिमोट या चिन्ह को मतदान करो. आणि देखो जीवन डॉक्टर तो आबाळ है, कोई तुमको कहीं कहीं लोग डॉक्टर करूंगा, अरे करूंगा तो गरब दियो, पण मतदान करो, भूलो मत. फिर से एक बार धन्यवाद दोन्ही उमेदवारों को.
लोकसभा उमेदवार.